जयचंद ॲग्रोने लाखोंचा भूखंड हडपला, माजी आमदार अनिल गोटेंची पत्रकार परिषदेत माहिती. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यास कठोर कारवाई, डी एस पी श्रीकांत धिवरेंचा इशारा. कोट्यावधींच्या थकीत बिलांसाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा dhule जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आणि खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करा, भीम आर्मी संघटनेची मागणी. मृत महिलेच्या जागेवर दुसरीच महिला उभी करून जयचंद ॲग्रो इंडियाने दहा एकर जमीन हडपल्याचा आरोप शिवसेना नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे म्हणाले की, इंदुबाई निंबा पाटील यांचे दिनांक चौदा आठ एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सावळदे, तालुका dhule येथे निधन झालं, तर त्यांचे पती निंबा दामू पाटील यांचं पाच मार्च दोन हजार रोजी निधन झालं. या मृत कुटुंबाच्या नावावर निमगुळ, तालुका शिंदखेडा गावच्या शिवारात वारसा हक्काची दहा एकर एकोणीस गुंठे एवढी बागायती शेतजमीन होती. जयचंद ॲग्रो कंपनीचे तत्कालीन संचालक गुलाबसिंग चौधरी यांनी कंपनीच्या वतीने दिनांक नऊ एप्रिल दोन हजार आठ रोजी शिंदखेडा येथील सब रजिस्टर कार्यालयात या जमिनीचं बोगस खरेदी खत नोंदविलं. सदर खरेदी खतावर दर्शविण्यात आलेल्या महिलेचे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये निधन झालेले असताना मृत्यूच्या तब्बल पंधरा वर्षांनी तिच्या नावाने बागायती क्षेत्र कसे काय खरेदी केले गेले? या संदर्भात मयताच्या जवळच्या नातेवाईकांनी दोंडाईच्या पोलिसात फसवणुकीची तक्रार नोंदविली, परंतु ही तक्रार शिंदखेडा police स्टेशनला दाखल करा असं दोंडाईच्या पोलिसांनी सांगितलं. दोन एप्रिल दोन हजार बारा रोजी तक्रार दिली, परंतु गुन्हा दाखल केला गेला नाही. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन चौदा वर्ष उलटले तरी देखील तपास सुरूच आहे. ही जमीन जयचंद ॲग्रोने हडपल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटेंनी पत्रकार परिषदेत केला.
यांना
बोला.
आणि काय नेमका आरोप आहे? काय अ, जयकुमार रावळांनी कुठली जमीन लाटलेली, कशा पद्धतीने, काय प्रकरण काय?
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, तीन हजार शहाऐंशी त्यांच्या मालकी शेअर आहे. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगूळ तालुका सिंदखेडा येथील अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकर एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडे नावाने बोगस महिला उभे करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंदखेडा police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. आता एका मंत्र्याने अशा बोगस महिला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं devendra_fadanviसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन लाटणे, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन लाटणे आणि आता ही दहा एकर एकोणावीस गुंठे जमीन बोगस उभा महिला उभी करून खरेदी करणे, काय त्या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत. ठीक आहे,
आणि आता आपली मागणी काय आहे आता?
माझी मागणी अशी आहे की हे बरोबर आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. काय आणि चूक असेल तर चूक म्हणावं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिरपुरात दोन दिवसांपूर्वी तसेच दोंडाईचा येथे काही व्यक्तींनी सोशल मीडियावर इतर धर्मांबद्दल आक्षेपार्ह विधाने केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. या संदर्भात पुढील कठोर कारवाई सुरू असल्याचं police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलं. नागरिकांनी देखील समाजात तेढ निर्माण होईल अथवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा कोणत्याही प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकू नयेत, असे स्पष्ट निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. या प्रकरणात चौकशीत असं आढळून आलं आहे की सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह पोस्ट टाकणारे अल्पवयीन मुले होते.
त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांच्या सोशल मीडियावर हालचालींवर बारीक लक्ष ठेवावं, असंही आवाहन police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं आहे. जर कोणीही सोशल मीडियावर जातीय तेढ निर्माण करणाऱ्या किंवा समाजात अशांतता पसरविणाऱ्या पोस्ट टाकत असेल तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केला जाईल, असा इशाराही police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. सोशल मीडियावर सायबर पोलिसांचं बारीक लक्ष असून कोणीही वादग्रस्त आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, नागरिकांनी शांतता राखावी, तसेच यापुढे असे प्रकार घडल्यास संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत धिवरे, police अधीक्षक, dhule जिल्हा. dhule जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी शिरपूर येथे व आज दोंडाईचा येथे काही आरोपींनी इतर धर्माबद्दल काही आक्षेपार्ह विधान सोशल मीडियावर केलेले आहे. त्याच्यामध्ये सरकारतर्फे आम्ही तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि पुढील कठोर कायदेशीर कारवाई चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे सूचित करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये सोशल मीडियावर असे विधान अथवा पोस्ट करण्यात येऊ नये, जेणेकरून सामाजिक तेढ निर्माण होईल आणि लॉ अँड ऑर्डरचा इश्यू निर्माण होईल. असे निदर्शनास आले आहे की हे पोस्ट करणारे अल्पवयीन मुले आहेत. त्याच्यामुळे मी सर्व पालकांना देखील हे सूचना देऊ इच्छितो की आपले पाल्य नेमकी सोशल मीडियावर काय पोस्ट टाकत आहे याच्याकडे सर्वांनी अतिशय गंभीरतेने लक्ष देणं आवश्यक आहे. यापुढेही अशा प्रकारे कोणतीही पोस्ट टाकली तर dhule पोलिसांकडनं अतिशय कठोर कारवाई केली जाईल, या दरम्यान मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्यातील ठेकेदारांचे कोट्यवधी रुपयांचे घेणे शासनाकडे आहे. एकट्या dhule जिल्ह्यात साडेसहाशे कोटी रुपयांची रक्कम शासनाने ठेकेदारांची थकविली आहे. त्यामुळे ठेकेदार कर्जबाजारी झालेत. त्यांच्या मालमत्ता विकण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. लाडक्या बहिणींना शासन पैसे देते, लाडक्या भावांचीही काळजी आहे. मग कर भरणाऱ्या आणि वेळेवर विकास कामे करून देणाऱ्या ठेकेदारांची बिले शासन का अडवून ठेवत आहे, असा रोकडा सवाल dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सदस्य शीतल नवले यांनी विचारला आहे. शासनाला वेळोवेळी निवेदने देऊन देखील शासनाकडून कोणत्याही उपाययोजना नसल्याने काम बंद करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने मोर्चा काढला. आता तरी शासनाने आमची देयके द्यावीत, अशी मागणी नवले यांनी केली. कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संघटनेच्या वतीने सविस्तर मागण्यांसह संघटनेचं पत्र दिलं होतं. मात्र शासनाने अद्याप याबाबत काहीही उपाययोजना आणि कारवाई केली नाही. राज्यातील सर्व विकासाची कामे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंद केली आहेत. याचाच आता पुढील पर्याय राज्यातील कंत्राटदारांकडे शिल्लक नव्हता. त्यामुळे कंत्राटदार यांच्या मागणीची शासनाने गंभीरपणे दखल घेण्यासाठी राज्यव्यापी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयापासून dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. असोसिएशनच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना निवेदन देण्यात आलं.
यावेळी dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, सचिव प्रकाश पांडव, अभिनय गीते, इंजिनियर आशिष अग्रवाल, संजय पाटील, अमृत पाटील, शीतल नवले, अरविंद राजपूत, अक्षय मुंडके, केदार जोशी आदी उपस्थित होते.
कुचंबणा झालेली आहे. आम्ही बँकेचे कर्ज असेल, खाजगी कर्ज असतील काढून हे स कामं पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे या कामाला लागणारं मटेरियल आम्ही काही व्यापाऱ्यांकडून उधारीवर घेतलेलं आहे, त्यांचे देखील देणं आम्हाला ला आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला आता स्वतःची मालमत्ता विकण्याची देखील वेळ आलेली आहे. आम्ही सातत्याने मागील सहा महिन्यापासून शासनाला वेगवेगळ्या स्तरावरती निवेदन दिलेले आहे, परंतु अद्याप देखील शासनाने आमचं कुठलंही देयक अदा केलेले नाही व आता मार्च एंड असल्याने बँकेचा सारखा तगादा आमच्या मागे चालू आहे. बऱ्याचशा आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत. काही कॉन्ट्रॅक्टरांना तर मालमत्ता जप्तीचे देखील नोटीस आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना योजनेचा लाभ देत आहात, तर आम्ही करदाते आहोत, तर आमचं देखील बिलं अदा करण्यात यावे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की भारताच्या जी डी पीमध्ये शेतीनंतर जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे. तर एक सक्षम असं व्यवसाय जो शासनाला खूप मोठ्या प्रमाणात कर देतो, नोकरीच्या संध्या उपलब्ध करून देतो, रोजगार नि चा संध्या उपलब्ध करून देतो, अशा व्यवसाय जर बळकट करायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टरांची बिलं हे वेळेवर अदा केली पाहिजे. अन्यथा कॉन्ट्रॅक्टर बंधू भविष्यात कदाचित अशी वेळ येईल की ज्याप्रमाणे शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तर कर्जाला कंटाळून काही कॉन्ट्रॅक्टर ते पाऊल देखील उचलू शकतात.
आजच्या या निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत व आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करा. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंह, राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांना देखील तात्काळ सुरक्षा प्रदान करण्यात यावी. यासह इतर मागण्यांसाठी भीम आर्मी संघटनेतर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनातून परभणी जिल्ह्यातील प्रकरणाबाबत आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची नार्को टेस्ट करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. निवेदनावर महाराष्ट्र उपाध्यक्ष पॅन्थर राहुल वाघ, जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण, उत्तर महाराष्ट्र संघटक राजाभाऊ उमाळे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप अहिरे, कोषाध्यक्ष उत्तमराव झनके यांच्यासह पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद मथुरा येथे पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी गेले असता त्यांच्यावर काही एबीपीच्या व सत्ताधारी गावगुंडांनी जो भ्याड हल्ला केला, तसेच ओडिसा राज्यात ओडिसा राज्यात राज्यदौरा करत असताना तिथेही ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनयरतन सिंगजी यांच्यावर जो एबीपीच्या गावगुंडांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच चंद्रशेखरभाईंना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी व भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंगजी व राष्ट्रीय महासचिव अशोकजी कांबळे साहेब यांना बी तात्काळ सरकारी सुरक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आम्ही आज येथे आलो होतो. तसेच जे बिहारमध्ये महाभुक्ती महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे त्याला सुद्धा आमचा भीम आर्मी भारत एकता मिशन व आझाद समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करून ते बोधी महाविहार हिंदूंच्या ताब्यातनं घेऊन बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरता आज आम्ही कलेक्टर साहेब निवेदन दे दिले व मा मागणी केली की याच्यावर सरकार दरबारी तात्काळ करण्यात यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.